बोला.
महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युवकांचे आयकॉन माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्यावर सेंट्रल गव्हर्नमेंटनी चुकीच्या पद्धतीनं ईडीच्या कारवाईमध्ये फसवण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे, खऱ्या अर्थानं हा द्वेषपूर्ण आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे जे दोन तुकडे झाले आणि त्याच्यातला एक शरद पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे तिला कणखर नेतृत्व देण्याचे काम पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं आणि त्याची भीती हे भारतीय जनता पार्टीला पडली असून त्यांना त्यांच्या मनात जे भीती निर्माण झाली आहे की रोहितदादामुळेच पुन्हा राष्ट्रवादी ही एकसंघ होऊ शकते आणि त्या भीतीपोटी त्यांच्यावर बारामती ॲग्रो कंपन्या ज्या आहेत त्यांच्या त्या ॲग्रीबेस कंपन्या आहेत आणि त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं कारवाई करून त्यांना अडवण्या अडकवण्याचा जो प्रयत्न खरा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे, त्याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस भंडारा जिल्ह्याच्या वतीनं विरो निषेध करतो. आणि समजा त्यांच्यावर जर कारवाईचा बळगा जर खरंच भारतीय जनता पार्टी जर करत असेल तर भंडारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही ठिकठिकाणी आंदोलन करून आम्ही त्यांच्या समर्थन करू आणि भंडारा जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था विस्कळीत करण्याच्या खऱ्या अर्थानं आम्ही प्रयत्न करू.